नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आशा आणि अंगणवाडी सेविकांकरता मुंबईहून एक मोठी आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबई भाजपच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेअंतर्गत वरळी विधानसभेतील महालक्ष्मी धोबीघाट परिसरातील आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांचा विशेष सन्मान करण्यात आला. मुंबई भाजपा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी बचाव बेटी पढाव मुंबईच्या संयोजिका प्राचार्य आरती पुगावकर यांनी या अभि अभिनव उपक्रमाचे आयोजन केले. महालक्ष्मी सरस्वत प्रभादेवी शिवडी विभागातील बीट क्रमांक तीन धोबीघाट पंधरा अंगणवाडी सेविका, पंधरा मदतनीस आणि पाच आशा सेविका कार्यरत आहे. या प्रसंगी बोलताना प्राचार्य आरती पुगावकर म्हणाल्या, लहान मुलांना आईनंतर कोण कोणाचीही ओढ वाटत असेल तर ती पहिली शिक्षिका म्हणजे अंगणवाडी सेविका. एक आई फक्त आपल्या मुलांची काळजी घेते, परंतु अंगणवाडी सेविका एकाच वेळी तीस ते चाळीस मुलांची काळजी घेतात, त्यांना शिक्षण देतात. आशा सेविका गर्भवती महिलांसाठी दुसऱ्या मातेप्रमाणे असतात. घरोघरी जाऊन त्यांचे आरोग्य, औषधे आणि पोषण याबाबत जागरूकता निर्माण करून आवश्यक मदत पुरवत असतात. त्यांच्या सेवा कार्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, असे त्या म्हणाल्या. या अभियानातून दुर्गा विजय सेवा मंडळ यांचेही सहकार्य लाभले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष दर्शन पुगावकर, पदाधिकारी अशोक सुतार, मनीषा रेवसकर, मीना कदम, प्रीती खामकर पुगावकर, सचिन सोनटक्के, मनस्वी चांदोरकर, दीपा कांबळे, दिव्या पुगावकर, संकल्प जाधव, भाजप प्रभाग एकशे नव्याण्णवचे सरचिटणीस दीपक निकम, सकल मराठा समाजाचे संदीप खवरे व भरत घेवडे, सुनील दळवी उपस्थित होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.